नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सावाद स्वागत आहे. आज आपला एकोणीसावा दिवस आहे. आपण शिकणार आहोत ए, च, ळ, ह, झ आणि एक मात्रा ओळखायला शिकणार आहोत. बोटाची कृती करत एक मात्रेचं वाचन करणार आहोत. चला मग फर्स्ट मोबाईल लांब ठेवायचा, कारण की जवळ मोबाईल ठेवणं हे डोक्या डोळ्यासाठी हानिकारक असतं. मोबाईल लांब ठेवायचा, निवांत बसायचं. पॅड घ्यायचा, पॅडवर फोर लाईनची वही घ्यायची, पेन्सिल घ्यायची, पेन्सिलनं चुकलं तर लिहा खोडायला इरेजर घ्यायचं, पेन्सिलचं टोक तुटलं तुटलं तर शार्पनर घ्यायचं. ओके, चला. नमस्कार. आता चला आपण ह्या अक्षरांची ओळख करून घेऊ. हे काय आहे? आ, ई इडली, ई, उ, उ, ए, क, म, ल, घ, र, ब, न, स, त, प, पोपट मिटू मिटू, झ, झिरो, ह, ळ आणि हे आहे च, च चिमटा, च चिमटा. ठीक आहे. आता आपण काय करणार आहेत, हे एक एक सर ह्या वर्गावर जाणार आहेत आणि लिहायचं नाहीये, तुम्ही नीट लक्ष द्या बरं का. हे सर वर्गावर गेले की क काय म्हणणार आहे? का, मा, ला, घा, रा, बा, ना, सा, ता, पा, झा, हा, ळा आणि हे चा. आता रस्वईवाले सर, रस्वई म्हणजे पहिली वेलांटीवाले सर, पहिली वेलांटीवाले सर चाललेत बरं का वर्गामध्ये. ई इडलीवाले सर. हं? की, मी, ली, घी, री, बी, नी, सी, ती, पी, जी, ही, ळी आणि हे आहे ची. चला आता दुसरे ई वाले सर चाललेत वर्गामध्ये, ई इडलिंबूवाले. हं? की, मी, ली, घी, री, बी, नी, सी, ती, पी, जी, ही, ळी आणि हे आहे ची.
आता उ वाले सर, उ उखळवाले सर चाललेत वर्गामध्ये. उ उखळवाले सरांची छडी कशी आहे रे? अशी पहिली अवकाराची आहे. फक्त ही छडी कुणाला आवडत नाही? र ला आवडत नाही. र लय आगाव पंडे आहे. हां, हे उ आहे. उ वर्ग सर वर्गात गेले. कु, मु, लु, घु, रु, बु, नु, सु, तु, पु, झु, हु, ळू आणि हे आहे चू. आज आपण नवीन सरांना वर्गावर पाठवणार आहोत. आता हे दुसरे उ वाले सर आहेत, उ उसवाले सर आहेत. हं, कु, मु, लु, घु, रु, बु, नु, सु, तु, पु, झु, हु, ळू आणि हे आहे चू. आज आपल्या वर्गावर नवीन सर येणार आहेत. कोणते? ए सर. ए सर खूप छान आहेत, सोपे सर आहेत. हे बघा, यांची एक अशी तिरपी रेष असते आणि असं आपण बोट करतो ते सरांसाठी एक मात्रा म्हणून असं बोट. हे बघा, ही छडी त्यांची अशी आहे, एक मात्रा छडी. आता ए सर वर्गावर गेले की क म्हणणार के, मे. चला आपण ए लिहायचं आहे. हे बघा, अशा दोन रेषा काढायच्या आणि एक ह्या दोन, एक मोठी घ्यायची आणि एक छोटी रेष घ्यायची. आणि ही जी मोठी रेष घेतली ना आपण, त्याला एक तिरपी रेष काढायची. ए, एक मोठी रेष, एक छोटी रेष आणि ह्या मोठ्या रेषेचा थोडाला एक तिरपी रेष काढायची. ए. चला लिहू आपण ए. तुम्ही सुद्धा लिहायचे माझ्यासोबत, फक्त तुम्ही माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढायचे. ठीक आहे. खाडाखोड करायची नाही, घाण करायची नाही आणि वाचत लिहायचं. वाचत लिहिलं की खूप हुशार होतो आपण. हा, ए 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 ए.
ए ए ए ए ए ए ए ए ए. तुमच्या एक लक्षात आलं का मुलांनो? हे जे अक्षर आहेत व्यंजन, त्यांना मी लिहिताना प पा पी पी पू पू लिहिते, पण जे स्वर सर आहेत, जे स्वर आहेत त्यांना आम्ही काहीच लावत नाही, काना लावत नाही, मात्रा लावत नाही, वेलांटी लावत नाही, काहीच नाही, कारण की हे स्वतःच स्वर आहेत, त्याच्यामुळं ह्यांना असं काही लावायची गरज नाही. आणि तुम्ही जर लावायला गेला तर तुम्हाला शून्य मार्क पडतील परीक्षेमध्ये. किती मार्क पडतील? शून्य. म्हणून अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ या स्वरांना काना मात्रा वेलांटी काहीच लागत नाही, कारण की हे स्वतःच काना मात्रा वेलांटी आहेत. ए ए ए ए ए. माझ्या वर्गातल्या मुलांना ये लवकर येतच नाही काढायला. मॅडम कसं काढायचं मला येत नाही म्हणून बसतात निवांत. किती सोपं आहे बाबा, काय एक मोठी रेष काढायची, एक छोटी रेष काढायची आणि मोठ्या रेषेला एक तिरपी रेष काढायची. मग काढतानाच एक मोठी रेष घ्यायची, तिचा पाय तिरपा करायचा आणि त्याच्या पुढं छोटी रेष घ्यायची. ए ए. आता इथं लिहित असताना मी एच म्हणते बघा, ए अडक्याचं असं काही म्हणत नाही, कारण की आपल्याला काय तशी सवय लागते. ए मात्र वाचन करत असताना मी तुम्हाला का बरं सांगते की तुमच्या लक्षात राहावं की या अक्षराचं नाव काय आहे, ए. काय नाव आहे? ए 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 आणि हे ए. ठीक आहे, ए झालं. तुमच्या आता दोनच ओळी झाल्या असतील, एवढंच झालं असेल माझ्यासोबत लिहित असताना, काय अडचण नाही. मी नंतर शब्द वाचते, मी शब्द वाचत असताना तुम्ही काय करा, तुमचं राहिलेलं लिहा. आता काय करा, पान पलटा, जेवढं राहिले तसंच राहू द्या. हां, जेवढं राहिले तेवढं तसंच राहू द्या, नंतर आपण थोड्या वेळानं लिहू. ठीक आहे. आता पुढचं आपलं अक्षर काय आहे? पुढचं आपलं अक्षर आहे झ. हे बघा, ई काढायची अशी, पहिल्यांदा ई काढायची, त्याला आडवी रेष आणि उभी रेष, झ. आता हा व्यंजन आहे बरं का, म्हणून याला काना लागतो. झा, झी, झी, जू, जू, झे. झ, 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 झा, झी, झी, जू, जू, झे. आता हे तुमच्या तीनच ओळी झाल्या असतील, माझ्या एवढं फास्ट होणार नाही तुमचं, तर हे तीनच ओळी झाल्या असतील. राहू द्या, आप मी जेव्हा वाचन करते तेव्हा तुम्ही काय करा, तुमचं राहिलेलं लिहा, फक्त वाचत लिहा एवढंच प्रयत्न करा. आता पुढचं अक्षर थोडंसं किंचित अवघड आहे बरं का. आता ही उभी रेष घ्यायची आणि ह्याला टक थोडंसं असं काढायचं, ट काढून आणि याच्या मग खालून एक हात घ्यायचा. हो, नीट बघा, उभी रेष काढली, उगी किंचित चुटूशी काढायची. हां, नंतर त्याला असं ट ट काढायचं आणि टला थोडासा पाय दुमडायचा, टचा असा अर्ध्या वाटीचा पाय दुमडायचा आणि याच्या खालून अजून एक वाटी काढायची. हो, हे बघा असं अर्ध येस आहे ना, येस पूर्ण नाही काढायचं, थोडाच येस काढायचा. हे येसचा पाय थोडासा खुजा घ्यायचा आणि हे हो यस हे अक्षर मराठी मूळ अक्षरात खूपदा येतं. हे बघा, हे असं थोडंसं तिरपं यस काढलं तरी चालते. बघा, हे असं यस काढला आणि त्याच्या खाली आपण पाय घेतला. ह ह ह. मी लहान असताना मला ह येतच नव्हतं मुलांना, मी आत्ता शिकले ह मोठं झाल्यावर. पण मी आधी काय काढायची, सहा काढायची आणि सहाला ह म्हणायची. पण हे असं रेष काढून ह्याला येस काढायचं आणि येसच्या खाली एक अशी अर्धी वाटी काढायची. ह ह ह. अरे चुकलं चुकलं चुकलं. अरे हला का ना द्यायचं विसरलं ना मी, असं कसं तुम्ही पण आठवण करून दिली नाही बघा. ह हा ही ही. तुम्ही जर माझ्या वर्गात असलो असतो की नाही तर पटकन सांगितलं असतो, मॅडम तुम्ही काना दिला नाही. तुमचे तुम्ही काय करता, सरांची चूक झाली की सरांना म्हणतात की सर इथं चुकलं बघा, दोन दोनदा आलं बघा, तीन चारदा आलं बघा, असं तुम्ही सांगतात की नाही. पण आता तुम्ही मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही मला सांगू शकत नाहीत माझं चुकलं की. आणि मी चुका खूप करते बरं का, सॉरी. ह हा ही ही हु हु आणि हे आहे हे. ह हा. तुमचं जर माझ्यामुळे दोन ओळी चुकल्या असल्या तर उद्या खाडाखोड करू नका, असं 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 अजिबात करायचं नाही घाण. हां, तर व्यवस्थित लिहायचं. ह हा इरेजर असतं ना आपल्याकडं, खोडून लिहायचं. आता हे मी पेनानं खोड लिहिलं त्याच्यामुळे मला खोडता येत नाही. ही ही हु हु हे. ह हा ही ही, हु, हु, हे. ह, हा, ही, ही, हु, हु, हे. ह, हा, ही, ही, हु, हु, हे. ह, हा, ही, ही. मला माहिती की तुमचं आता मागं पडलेलं आहे, कारण मी थोडंसं फास्ट लिहिते ना, मी मोठी असल्यामुळे. तुम्ही लहान आहेत म्हणून तुम्ही एवढं फास्ट लिहू शकत नाहीत. ह्याच्यातले तुमच्या चार पाच ओळी लिहायच्या राहिलेत, याच्यातले चार पाच ओळी लिहायच्या राहिलेत आणि याच्यातले पण चार पाच ओळी लिहायच्या राहिलेत. पण मोबाईलचा व्हिडिओ बंद करायचा नाही, हे लिहायचं आहे आपल्याला. तुम्ही लिहा, मी वाचते. मी जोपर्यंत शब्द वाचून दाखवते ना, तुम्ही काय करा, बघत बघत हे शब्द लिहा, फक्त वाचत लिहा. ह, हा, ही, ही, हु, हु, हे, झ, झा, झी, झी, झू, झू, झे. ठीक आहे, वाचत तुम्ही हे लिहा आणि मी काय करते, शब्दांचं वाचन करते. हे तुम्ही तुमचं राहिलेलं ए लिहायचं आहे. मी हे शब्द तोपर्यंत वाचते. हे शब्द वाचण्यापूर्वी आपण के खे गीचे शब्द वाचू. हां, हे वाचतो आधी, हे तोपर्यंत लिहा बरं का तुम्ही. हां, हे वाचू का मी? तुम्ही हे लिहा, हे मी वाचते आणि हे लिहितली तुम्ही इकडे लक्ष द्यायचे. चला वाचू. के, हे बघा मात्र्यासाठी असं करणार आहेत आपण. के, खे, गे, घे, चे, छे, जे, झे, टे, ठे, डे, धे, ने, ते, थे, दे, धे, ने, पे, फे, बे, भे, मे, ए, रे, ले, वे, शे, से, हे, ळे, शे, ज्ञे, त्रे, श्रे. आता शब्द वाचते. टे, ब, ल, ढे, कु, न, दे, उ, ळ, बे, डू, क, पे, ज, फे, स, आ हे ते ज दे व दे श ने म पे रू खे प फे टा बे त बे ल बे टा भे ट बे री ज अ रे पे टी चे व पे ला पे ना भे ळ गे रू बा हे र रे शी म ले ख नी ले जी म शे पु ट शे जा री के स खे ळ ख रे रे ती झा डे ची क दे ठ से व क शे क डा शे वा ळ ने ता जी के व ळ वे ळा ने के र गे ट घे र छे द झे प ठे का वे ल ने स ले घे त ले ख प टे चे ह रा के श री क र ने खे ळ क्षे म ने ने चे ह रा जे व न टे क डी वे नी प रे ड ती थे ही सु रे श रा जे श वी रे न ध र ले. आता हे तुमचं राहिलेलं जे दोन चार ओळी राहिलेत लिहायच्या, ह्या तुम्ही लिहा. ज ज जी जीच्या ह हा हीच्या तुम्ही हे लिहा, मी हे वाचते. मग हे वाचत लिहित लिहित तुम्ही काय करायचं, थोडं इकडे लक्ष द्यायचं आणि बोट करून वाचायचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते. पण तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही कामं करायचे आहेत. हे लिहित लिहित इकडं लक्ष द्यायचं आहे. चला वाचू का?
ते वी स दे उ ळ आ दे श ए का द शी ए क वी स के र सु नी वे नु ते ज के ळी खे डे वे ढा ई क डे पे ढा के ळे वा डी खे ळ ग डी गे व रा ई दे दे व पू जा खे डे गा व पे ह रा व शे त उ जे ड अ रे रे के श र के श व खे क डा चे व दे वा पु ढे थ. तर तुम्ही हे आता तुमचा राहिलेला जजाजिजीचं दोन चार ओळी राहिले तुमच्या ह्याच्या पण ह हा ही हिच्या थोड्या ओळी राहिलेल्या आहेत. तुम्ही हे तुम्ही हे लिहा, मी हे वाचते. तुम्ही हे लिहित लिहित इकडं लक्ष द्यायचं आहे आणि मी वाचणार आहे. मी या कृती करून वाचणार आहे. तुम्ही नीट फक्त लक्ष द्या की कशा वेळी कोणती कृती करायची. जर तुम्हाला असं बोटाचा माझ्यासारखा डान्स करू वाटला तर लिहायचं थांबवा, माझ्यासोबत बोटाचा डान्स करत म्हणायला सुद्धा शिका. वाटल्यास थोडंसं राहिलेलं व्हिडिओ संपल्यावर तुम्ही लिहू शकतात. पण हे बोटं करायला आमच्या वर्गातल्या मुलांना खूप मजा येते माहिती का. आणि हे खेळ आहे, ज्याला हा बोटाचा खेळ आला त्याला मजाच आहे बघा. आता बघा अं ते आणि विशेष म्हणजे हा बोट मग खेळ आहे की नाही, मला हा उजव्या हातानं करता येत नाही, मी डाव्या हातानंच करते हा. मग माझ्या वर्गातले मुलं डाव्याच हातानं करतात, कारण की उजव्या हातानं आपल्याला लिहायचं असतं किंवा आपल्याला वाचना वाचताना बोट ठेवायचं असतं, म्हणून आपण हे डाव्या हातानंच करतो. ते वी स दे उ ळ आ दे श ए का the she ए क वी स के र सु नी वे नु ते ज के ळी खे डे वे ढा ई क डे पे ढा के ळे वा डी खे ळ ग डी गे व रा ई दे व पु जा खे डे गा व पे ह पे ह रा व शे त उ जे ड अ रे रे के श र के श व खे क डा चे व दे वा पु ढे थ ब क ने व स ले ले फे री वा ला शे त क री हे म ल ता ते थे टे प ए रे ना. तुमचं हे चालू आहे ना लिहायचं? आता हे चालू असेल है ना? ठीक आहे. ते ज के ळी टे प दे ख रे ख शे जी बा ई प ली क डे रा न मे वा क से ब से का ज ळ ने ई थे खे डे वे ढा ई क डे उ जे ड अ रे रे ए रे उ ज ळ ने ने त्र दा न खे ळा य ला ची त्र क ले चे के श व प न ख रे प ना ने ले क के श र के श व खे क डा खे ळा डू से ना ना ने खे डे गा व से वी का शे त म जू र शे क डे वा री शे जा र वे ळा प त्र क. तर आजचा आपण आपला अभ्यास झालेला आहे. चार अक्षर आपण शिकलेले आहोत. आज मात्रा शिकलेला आहे. ठीक आहे. अजून उद्या आपल्याला मात्रा शिकायचं आहे, कारण की आपले अजून दोन अक्षरं राहिलेले आहेत. कारण की तुम्हाला अजून असं असं करायला शिकायचं आहे ना, हां, अजून तुम्हाला येत नाही आहे, म्हणून आपण अजून एक दिवस मात्रा शिकूयात उद्या. ओके.